राज्यामधलं सरकार एका रात्रीत बदलतं किंवा नोटाबंदी एका रात्रीत होऊ शकते. इतक्या मोठ्या मोठ्या घटना जर एका रात्रीत घडतात तर अशा गुन्हेगारांना शिक्षा काय एका रात्रीमध्ये दिली जाते?
मॅक्सिमम केसेसमध्ये कोर्टात सगळ्याच प्रक्रिया फॉलो होतात असं नाहीये. प्रत्येक वेळेला त्या महिलेला न्याय मिळतोच असं नाहीये. त्या प्रक्रियेला जेवढा वेळ लागतो त्याच्यानंतर मिळालेल्या न्यायाला न्याय म्हणायचं की नाही असा पण एक प्रश्न आहे.
एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी एक मागणी मांडली होती की बिबट्यांची नसबंदी करा, किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांनी सुद्धा एक मागणी मांडली की शेड्यूल 2 मध्ये बिबट्याला टाका. तर
शेड्यूल 2 स्पीसीज जे असतात त्यांना तुम्ही मारू शकता. ते खरं तर शिकार अलाउडच नाहीये, पण त्यांना मारण्याचं म्हणजे government can take that action, forest department can take that action. तर तसं करणं नक्कीच योग्य नाहीये, म्हणजे ती मागणीच बरोबर नाहीये.
शाळेत आपल्याला सिव्हिक्स हा सब्जेक्ट असतो, म्हणजे सामाजिक ज्ञान. तर त्यामध्ये भरपूर अशा गोष्टी असतात की जे एका सिटीजनला, एका नागरिकाला माहीत असल्या पाहिजेत आणि त्यामुळे त्याचं पुढे जाऊन त्याचं तो संरक्षण करू शकतो. जर तुम्हाला पेशा म्हणून कायद्यात उतरायचं तर LLB करा. बट तुम्ही जर सामान्य कायद्याचं पुस्तक, आपलं संविधानच घ्या, तुम्ही जर वाचायला बसलात तर ते काही जास्त कॉम्प्लिकेटेड भाषेत नाही, ते साध्या भाषेतच आहे.
साध्या भाषेत.
कुठल्याही नागरिकाला ते सहज कळेल असं आहे. आपले मूलभूत हक्क काय, आपले मूलभूत कर्तव्य काय, ते आपल्याला कळाले तरी समाजात एक स्टेबिलिटी, एक बॅलन्स.
नमस्कार, मी ShubhamNarawade आणि उमलत्या कळ्यावरती आपलं सहर्ष स्वागत. संविधानाच्या पूर्वसंध्येला आपण आज भेटतोय आणि आज आपल्यासोबत दोन ॲडव्होकेट आहेत, ॲडव्होकेट श्रिया मॅम आणि ॲडव्होकेट रोहित सर. खरं तर आज सर्वसामान्यांसाठी नक्की कायदे काय आहेत? संविधानाचं आपण सातत्यानं नाव घेत असतो, मात्र त्याबद्दल खरंच अवेअरनेस आहे का? या प्रश्नाचं उत्तर जर प्रत्येकाला विचारलं तर प्रत्येकाच्या तोंडातून आपसूक नाही उत्तर येईल. तोच अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आज हे दोन्ही व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत. थेट आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडून. संविधानाबद्दल अवेअरनेस हाच आपला पॉईंट असल्यामुळे त्याचा पहिलाच प्रश्न मला विचारावासा वाटतो की सध्याच्या ट्रेंडिंगनुसारच एक प्रश्न आहे की नाशिकमध्ये एक बलात्काराची घटना घडली आणि त्या घटनेमध्ये नागरिकांचं किंवा गावकऱ्यांचं असं मागणं होतं की म्हणणं होतं की तुम्ही जो गुन्हेगार आहे त्याला लोकांच्या हवाले करा, त्याला गावामध्ये फाशी द्या, त्याशिवाय आम्ही अंत्ययात्रा करणार नाही. तर ह्या मागणी कितपत संविधानिक आहे किंवा काय त्याच्याशी रिलेटेड कायदे आहेत?
शुभम, हा जो प्रकार झाला नाशिकमध्ये तो अत्यंत वाईट आहे. खूप निर्घृण अशी हत्या केलेली आहे त्या मुलीची. म्हणजे तिचं वय पाहता म्हणजे अगदीच 3-3.5 वर्षाची ती मुलगी होती.
हो.
आणि असे प्रकार पहिल्यांदा नाही, असे अनेक वेळेला झालेले आहेत भारतात. पण कसं आहे की हत्या झाली आहे, चुकीची झालेली आहे, सगळं बरोबर आहे, पण काय आहे की कायदे आपल्या राज्यामध्ये आहेत, आपण कायद्याचं राज्य आहे असं म्हणतो, त्यामुळे नक्कीच तो आरोपी जो आहे, जो पकडला गेलेला आहे, तर त्याला कायद्याच्या नुसार, आपण ज्याला म्हणतो ड्यू प्रोसेस जी असते, त्यानुसार त्याला शिक्षा होणं गरजेचं आहे. त्यांनी एखादं कायद्याच्या बाहेर जाऊन कृत्य केलेलं आहे म्हणून आपण पण तसंच कृत्य करणं हे बरोबर नाहीये. आपल्याला माहिती एक म्हण आहे, काय म्हणतात ते, eye for an eye will make the world blind. त्याच्यामुळे आपण नक्कीच तसं करू शकत नाही, जशाच तसं नक्कीच होऊ शकत नाही.
जशास तसं नाही वागलं पाहिजे.
कायदा आहे, कायद्याची प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेनुसार त्याला नक्कीच शिक्षा व्हावी, लवकरात लवकर शिक्षा व्हावी. सगळे पुरावे जमा करून, साक्षी पुरावे होऊन प्रक्रियेनुसार त्याला नक्कीच शिक्षा व्हावी असं सगळ्यांचंच मत आहे आणि तसंच व्हायला पाहिजे.
हे अगदी बरोबर आहे, पण त्यानुसार काही लोकांचे अशा कमेंट येतात की राज्यामधलं सरकार एका रात्रीत बदलतं किंवा नोटाबंदी एका रात्रीत होऊ शकते. इतक्या मोठ्या मोठ्या घटना जर एका रात्रीत घडतात तर अशा गुन्हेगारांना शिक्षा का एका रात्रीमध्ये दिली जात नाही?
कसं आहे शुभम की कायद्याच्या प्रक्रियेला एक वेळ द्यावा लागतो. आता आपण म्हटलं अशी बलात्काराच्या घटना असतील किंवा कोणत्याही सेक्शुअल अब्यूज असेल मुलींवरचं, तर अशा घटना जेव्हा घडतात ना तेव्हा पुरावे असतात, ते पोलिसांना जमा करायला वेळ कायद्याच्या प्रक्रियेनुसार 90 दिवसाचा वेळ दिलेला असतो. त्यानुसार त्यांना सगळे पुरावे जमा करून एक चार्जशीट कोर्टामध्ये द्यावी लागते. त्यानुसार व्यवस्थित कोर्टात साक्षी पुरावे झाले पाहिजेत. एक्झामिनेशन, क्रॉस एक्झामिनेशन, उलट तपासणी ज्याला आपण म्हणतो, ती व्यवस्थित झाली पाहिजे आणि त्यानुसार मिळालेली जी शिक्षा असते त्याचं महत्व पण जास्त आहे आणि त्याची स्टेबिलिटी पण जास्त आहे. कदाचित कधी कधी काय होतं की पुराव्याच्या अभावी काही लोक नंतर सुटूनही जातात. म्हणजे हे आरोपी जर पुन्हा हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले, तर अनेक घटना यापूर्वी पण झाल्यात की पुराव्याच्या अभावी काही लोक सुटलेली आहेत. तर जर हे कायद्याच्या प्रक्रियेनुसार आपण नाही केलं आणि उद्या पुढे जाऊन तो व्यक्ती सुटला पुराव्यांच्या अभावी, तर ती जबाबदारी कोण घेणार असा पण महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे साक्षी पुरावे होऊन कायदेशीर प्रक्रियेनुसार त्याला शिक्षा मिळाली तर ती शिक्षा शेवटपर्यंत स्टँड होते आणि आपल्या सगळ्यांना जो अंतिम याच्यामध्ये काय म्हणतात ते एंड जस्टिस जो पाहिजे तो कायद्याच्या प्रक्रियेनेच आपल्याला शेवटपर्यंत मिळेल.
आणि मग त्या या सगळ्या विषयालाच बलात्कार खरं तर हे घटना वाढत चालल्यात, पण त्याला धरून वेश्या व्यवसाय सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये आहे. भारतामध्ये सर्वात मोठं 2 नंबरचं रेड लाईट एरिया म्हणून बुधवार पेठ ओळखली जाते. तर अशा ठिकाणी वेश्या व्यवसाय चालत असतो आणि सर्वसामान्य शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी तिथं जात असतो. तर त्या रिलेटेड समजा एखादा व्यक्ती गेला तर तो भीती त्याच्या मनामध्ये असते की आपण कोणाला सांगू नये, भीती असते सोशल व्हॅल्यूची, किंवा त्या महिलांच्याही भरपूर अडचणी असतात. तर अशा वेळी काय प्रोव्हिजन्स आहेत कायद्यामध्ये, काय त्याच्याबद्दल आहे?
आता वेश्या व्यवसाय असं आपण म्हणताच खूप टॅबू असं समजला जातो समाजामध्ये, कारण कोणीच त्याच्याबद्दल बोलत नाही. आपण तिथे गेलोय हे कोणाला कोणी सांगत नाही.
बरोबर.
त्या रस्त्यावरनं जायला पण लोक घाबरतात किंवा गेले तरी पण कोणाला सांगत नाही.
माझी इमेज खराब होईल असं मला वाटतं एक सर्वसामान्यांच्या मनात.
नक्कीच असं अनेक लोकांना वाटतं. पण काय आहे की आत्ता वेश्या व्यवसायावर काय बंदी नाहीये. त्यामुळे त्यांचं जीवन आपण बघितलं तर it is governed by immoral traffic prevention act, जो कायदा लागू होतो. आता तो कायदा पण आपण बघितला तर त्याचं नावच मॉरल आणि इमॉरल असं आहे थोडंसं. त्यामुळे त्या करतात किंवा त्या जो व्यवसाय करतात तो इमॉरल आहे हे आपणच आधी ठरवलेलं आहे मुळातच. त्यामुळे आपण हे कन्सिडरच केलं नाहीये. ज्या ते करतात त्याला आपण ती डिग्निटी आणि ती व्हॅल्यू आजपर्यंत दिलेली नाहीये. आपण त्याला इमॉरल सोशली, आपण त्यांना आधी कायदेशीर पण इनफॅक्ट, कारण आपण आधीच त्याला इमॉरल म्हटलेलं आहे.
सोशली.
त्यामुळे मला असं वाटतं की तिथे जाणं हा काय टॅबू नाही आहे. पण आपण जेव्हा तिथे जातो तेव्हा तिथल्या स्त्रियांकडे बघण्याची आपली जी नजर आहे ती आपण सुधारली पाहिजे, कारण it is not a taboo. त्यांनाही आपण तितक्याच डिग्निटीने वागवलं पाहिजे आणि त्यांचं जीवन जे आहे ते आपण नाही ठरवलं पाहिजे त्यांनी कसं जगायचं. इनफॅक्ट आपलं काम हे आहे की त्या जसं जगतात तशी त्यांना आपण त्या डिग्निटीने त्यांना राहून दिलं पाहिजे आणि त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण तसा ठेवला पाहिजे.
म्हणजे हे चुकीचं नाहीये, पण आपण त्याला चुकीचं इंटरप्रेट करतोय.
नक्कीच, कारण आपण त्याला म्हणजे आपण कायद्यानुसार त्याला इमॉरल म्हणतोय, प्रिव्हेन्शन म्हणतोय, म्हणजे आपण त्यांचं जीवन रेग्युलेट करायचा प्रयत्न करतोय. सोशली आपण त्याला टॅबू समजतोय. त्यामुळे नक्कीच आपण एका पोझिशनवर येऊन त्यांनी कसं जगायचं, ते करतायत ते चुकीचं आहे का बरोबर आहे हे आपणच ठरवतोय. आपलं काम फक्त एवढंच आहे की त्यांना सन्मान देणं, त्यांना ती डिग्निटी देणं, कारण त्या त्यांचा व्यवसाय करतायत जो की आजपर्यंत इल्लीगल असा नाही आहे.
आणि मग त्याच्यामध्ये डिटेल असा एक पुढे प्रश्न विचारावा असं वाटतो की अल्पवयीन मुली किंवा ज्यांची इच्छा नाही अशा मुलींना तिथं आणलं जातं. मग आणणारे तर गुन्हेगार असतात हे सर्वांना माहिती, पण जेव्हा एखादा कस्टमर तिथं जातो त्याला त्या गोष्टीचा अवेअरनेस नसतो की ही मुलगी अल्पवयीन असेल की नाही किंवा तिच्या इच्छेनुसार ती इथं आलेली की नाही हे आपल्याला सर्वसामान्याला माहिती नसतं. तर मग याच्यामध्ये सर्वसामान्य सुद्धा गुन्हेगार आहे का फक्त ज्यांनी आणलं तेच गुन्हेगार आहे?
आता शुभम, आपल्याला माहिती आहे की ignorance of law is not an excuse. त्याच्यामुळे आपण सगळेच कायद्याने बांधलो गेलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे 18 वर्षाच्या खालील कोणत्याही मुलीसोबत आपण असे संबंध प्रस्थापित करू शकत नाही. मग ती मुलगी तिथे असेल सामान्य माणूस म्हणून आपल्याला समजा लक्षात आलं असेल की ही व्यक्ती प्रथम दर्शनी आहे, म्हणजे बघता क्षणी आपल्याला समजतंय की ही 18 वर्षाच्या खालील आहे किंवा आपल्याला तिच्याकडनं सांगण्यात आलं की माझी संमती नाहीये, तर आपण कायद्याच्या प्रक्रियेनुसार आपली ही जबाबदारी आहे की आपण तिच्या संमतीशिवाय कोणतंही पाऊल उचलायला नाही पाहिजे आणि ती अल्पवयीन असेल तर आपण लगेच त्याचं रिपोर्टिंग केलं पाहिजे.
म्हणजे आपण जर लॉ बद्दल इग्नोरंट असू तर ती आपली चूक आहे.
नक्कीच, नक्कीच. आणि हे याच कायद्याबद्दल नाहीये, सगळ्याच कायद्याबद्दल हे प्रिन्सिपल प्रस्थापित झालेलं आहे की इग्नोरन्स कायद्याचा जस्टिफाईड नाही आणि तो कधीच नसणार.
आणि ह्या महिलांच्या कायद्याबद्दलच बोलताना एक प्रश्न असा आहे की सर्वसामान्य म्हणजे सोसायटीमध्ये असा एक समज आहे की आपला कायदा हा महिलांच्या बाजूने झुकलेला आहे. म्हणजे साधा एखाद्या मुलीला माझा धक्का जरी लागला तरी ती काही बोलली तर मला भीती वाटते, कारण कायदा महिलांच्या बाजूने झुकलेला असा समज समाजामध्ये आहे. तर यातमध्ये कितपत तथ्य आहे किंवा काय आहे?
आता कायदा महिलांच्या बाजूने हे मत फक्त मॅक्सिमम पुरुषांचं आहे, महिलांचं तर असं काही मत नाहीये.
<chuckles>
पण काय आहे की हे कायदे महिलांसाठी का बनवलेले आहेत याचा विचार पहिला आपण करायला पाहिजे. कारण हिस्टॉरिकली आपण पाहिलं तर महिला वल्नरेबल आहेत, महिला मुलं सगळेच वल्नरेबल आहेत, होते, आजही आहेत. आता आपण थोड्या वेळापूर्वी बलात्काराच्या घटनेबद्दल बोललो, आपण अनेक सेक्शुअल अब्युजच्या घटना बघतो, म्हणजे कायदे असताना सुद्धा या घटना होत आहेत हे नक्कीच आहे. त्यामुळे मी आज कोर्टात वकिली करते, आमच्याकडे अनेक केसेस आहेत, मग त्या डोमेस्टिक व्हायलन्सच्या असू देत किंवा डावरीच्या असू देत किंवा अनेक महिलांच्या आता वर्क प्लेसचा कायदा आहे, sexual abuse at work place, अशा अनेक कायद्याच्या ह्याच्यामध्ये काम करत असताना मला लक्षात येतं जरी कायदा असेल, जरी प्रक्रिया असेल, तरी मॅक्सिमम केसेसमध्ये कोर्टात सगळ्याच प्रक्रिया फॉलो होतात असं नाहीये. प्रत्येक वेळेला त्या महिलेला न्याय मिळतोच असं नाहीये. त्या प्रक्रियेला जेवढा वेळ लागतो त्याच्यानंतर मिळालेल्या न्यायाला न्याय म्हणायचं की नाही असा पण एक प्रश्न आहे. त्यामुळे कायदे असले तरी
हो, कारण खूप अशा कंप्लेंट्स असतात की 10-10, 20-20 वर्ष सुद्धा केस चालतात.
नक्कीच, त्यामुळे कायदे असणं आणि त्यांचं इम्प्लिमेंटेशन होणं, त्याची प्रक्रिया व्यवस्थित होऊन तिला न्याय मिळणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे कायदे नक्कीच आहेत, महिलांच्या बाजूनी पण आहेत, पण खरंच महिलांना कोर्टात इम्प्लिमेंटेशनची जेव्हा गोष्ट येते, जेव्हा प्रक्रियेतून न्याय मिळण्याची गोष्ट येते, तेव्हा आज महिलांना न्याय मिळतो की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे.
काही काही कायद्यांचा म्हणजे बिझनेस म्हणून त्याचं एक्सप्लॉयटेशन केलं जातं, मिसयूज केला जातो, अशा पण घटना खूप साऱ्या घडतात. म्हणजे समजा मी एक महिला असेल, माझ्या बाजूने कायदा आहे तर मी त्याचं मिसयूज करून एखाद्याला ब्लॅकमेल करू शकतो. तर अशा पण घटना खूप साऱ्या घडतात. तर याच्याबद्दल काय सांगाल?
शुभम, ही मिसयूज करण्याची प्रवृत्ती आहे. मग ती महिला स्पेसिफिक किंवा पुरुष स्पेसिफिक असं आपण त्याला स्पेसिफिकेशन मध्ये आणू शकत नाही, पण कोणीही करू शकतं.
महिलाच नाही, हां. कोणीही करू शकतं.
पण महिलांच्या बाबतीत जर तू स्पेसिफिक प्रश्न विचारलायस तर हार्डली 1-2% अशा घटना.
नाही, स्पेसिफिक महिलांसाठी नक्कीच नाही, नाहीतर माझ्यावरती कमेंट्स येतील.
हा <laughs> नाही, पण हा मिसयूज कायद्याचा आपण त्याला जेंडर बेस नको ठेवूया.
<chuckles> सगळ्यांसाठी आहे. सोसायटीमध्ये सगळ्याच करतात. हं.
कोणी ती प्रवृत्ती आहे, शेवटी मानसिक प्रवृत्ती आहे.
प्रवृत्ती ती मानसिक प्रवृत्ती ती प्रत्येक मानवामध्ये असू शकते.
हो, त्यामुळे नक्कीच 1-2% आहेत लोक असे जे कायद्याचा गैरवापर करतात. आणि
हं. आता तुम्ही बोलता-बोलता प्रक्रियेबद्दल बोलला होता. तर ॲक्चुअल जे थिअरेटिकल नियम असतात लिहिलेले, कायदे असतात आणि त्याचं ॲक्चुअल प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन असतं. यामध्ये खूप फरक असतो?
नक्कीच, कारण कोर्टात प्रॅक्टिस करत असल्यामुळे छोट्या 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 प्रक्रिया पूर्ण करेपर्यंतच कधी कधी असं म्हणजे अनेक केसेसमध्ये महिला मी पाहिले, मी विड्रॉ करते केस, मला नाही लढायचं आता.
हं.
प्रक्रिया एवढी आहे. काय साधी डोमेस्टिक व्हायलन्सची केस आपण घेऊया, त्याच्यामध्ये म्हणजे इतका सुंदर कायदा आहे, त्याच्यामध्ये इतके वेगवेगळे अधिकार आहेत महिलांना, इतक्या वेगवेगळ्या काय म्हणतात ते, म्हणजे रेसिडेन्स ऑर्डर मिळते त्याच्यातून, प्रोटेक्शन ऑर्डर मिळू शकते त्याच्यातून, मेंटेनन्स मिळतो, कॉम्पेन्सेशन मिळतं, इतक्या साऱ्या वेगवेगळ्या हे करून ठेवल्यात, त्याच्यामध्ये प्रोव्हिजन्स आणून ठेवल्यात.
हं.
पण प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन करेपर्यंत इतके वर्ष आणि इतके महिने जातात छोट्या छोट्या गोष्टींसाठी. एक मेंटेनन्स मागायचं तर इतके जास्त डॉक्युमेंटेशन, मग त्याच्यानंतर आता आरोपी तिचा नवरा असतो त्याच्यामध्ये, म्हणजे सिव्हिल लॉ आहे विथ क्रिमिनल इम्प्लिकेशन, पण आरोपी म्हणतो साधारणतः.
हं, हं. हं.
पण मग ती प्रोसेस पूर्ण करेपर्यंतच, प्रक्रियेतच इतका वेळ जातो की न्याय मिळेपर्यंत तिला कदाचित तोपर्यंत तिला इतका कंटाळा येतो, ती ठरवते की मी केस विड्रॉ करते, जाऊ दे, मला आता पुढे भांडायचं नाहीये, मला आता म्हणजे कारण मानसिक खच्चीकरण पण होतं त्या महिलेचं, एवढ्या जास्त प्रोसेसमधनं तिला जावं लागतं, कोर्टात पेंडन्सी पण पाहतोस तू.
सोडून द्यावी. हां. हं. पण हो, बरोबर आहे.
हे सगळे सर्कमस्टान्सेस आजूबाजूचे बघितले तर नक्कीच प्रक्रियेतच अडकून जातो आणि न्याय कदाचित प्रक्रियेत अडकतो असं वाटतं मला.
हं. म्हणजे जर ॲडव्होकेट्स लोकांचं सुद्धा जर असं म्हणणं असेल, की प्रक्रिया खूप स्लो आहे, तर मग ती प्रक्रिया बदलली का जात नाही किंवा ती फास्ट करता येत नाही का? किंवा काही त्याच्यासाठी प्रोव्हिजन नाही होऊ शकत का? फास्ट होईल प्रक्रिया?
काय आहे आता आजच्या तारखेला म्हणजे अगदीच काही दिवसांपूर्वीपर्यंत 5 कोटी केसेस प्रलंबित आहेत आपल्याकडे.
<chuckles>
त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये जजेसची कमतरता आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे का की जजेसचं तेवढं काही जजेसचं, म्हणजे आपण सगळ्यांनाच याच्यामध्ये नाही घेऊ शकत आत्ता, पण काही काही ठिकाणी असे एक्सपिरियन्सेस आहेत की कदाचित त्यांना त्या कायद्याची आणि त्याच्या इम्प्लिमेंटेशनची म्हणजे ताकदच नाही कळत त्यांना, की आपण ही ऑर्डर केली तर या बाईसाठी काय होणार आहे, काय ताकद आहे या कायद्याची.
हं, हं. हं, हं.
म्हणजे आज मला कोणी असं मारू शकतं, काळं निळं पाडू शकतं आणि त्या व्यक्तीच्या अगेन्स्ट एक साधा वॉरंट नाही इश्यू होऊ शकत. कधी कधी मला असं वाटतं की म्हणजे ट्रेनिंग कमी पडतंय का, कधी काय होतं की माणसं ज्या एन्व्हायरमेंटमध्ये वाढतात आणि नंतर म्हणजे रोहित सांगू शकतात जास्त चांगलं, पण हे जे जजेस होणारे लोक आहेत ते कोणत्या एन्व्हायरमेंटमधून येतात, ते कसे वाढले आहेत, त्यांनी काय बघितलं आहे, त्यांनी अन्याय किती जवळून बघितला आहे, त्यानुसार त्यांची क्षमता काय आहे, याच्यावरनं ठरतं की ते उद्या कोणती स्टेप घेऊ शकतात.
हं, हं.
मग कायद्याची ताकद माहीत असणं, आपण त्या बाईसाठी काय करू शकतो, आपल्याकडे काय पॉवर्स आहेत आणि आपण त्या कशा वापरू शकतो याचं ज्ञान असणं, ती इमोशनल सेन्सिटिव्हिटी असणं, ते इमोशनल इंटेलेक्ट असणं हे खूप जास्त गरजेचं आहे.
हं, हं.
आणि मला वाटतं कधी कधी आणि काही काही इन्सिडन्सेसमध्ये मला असं वाटतं ते थोडंसं कमी असल्यामुळे अशा ऑर्डर्स लवकर होत नाहीत.
एक्झॅक्टली. रोहित सर, तुमच्यासाठी मला असा एक प्रश्न आहे की मॅडमने आता बोलताना मगाशी सांगितलं होतं की जर लॉबद्दल इग्नोरन्स असेल एखाद्या व्यक्तीला तर ती त्याची चूक आहे. तर आता तुम्ही सुद्धा एज्युकेशन करून ॲडव्होकेटची डिग्री घेऊन तुम्ही त्या लेवलपर्यंत पोहोचलेला असता. तर हे फक्त LLB केल्यानंतर लॉचं एज्युकेशन मिळतं. तर आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये लॉबद्दल फार काही शिकवलं जात नाही. मग लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट होणार कसा? याच्यावरती काय वाटतं तुम्हाला?
<clears throat> मला वाटतं की हे म्हणणं की आपल्या एज्युकेशनमध्ये लॉबद्दल कमी सांगितलं जातं हे थोडं चुकीचं राहील.
हं.
मला वाटतं की शाळेत आपल्याला सिविक्स हा सब्जेक्ट असतो, म्हणजे सामाजिक ज्ञान.
हं.
तर त्यामध्ये भरपूर अशा गोष्टी असतात की जे एका सिटीजनला, एका नागरिकाला माहीत असल्या पाहिजेत आणि त्यामुळे त्याचं पुढे जाऊन त्याचं तो संरक्षण करू शकतो किंवा कायद्याच्या दृष्टीने भरपूर नॉलेज आपल्याला दिलं जातं स्कूलच्या लेवलला.
नागरिकशास्त्र, राज्यशास्त्रामध्ये.
हां, नागरिकशास्त्र, हां, समाजशास्त्र.
हं.
पण आपल्याकडे अशी पद्धत आहे की आपलं पाठ्यपुस्तकात जे असतं ते आपण पाठ करतो फक्त, ते जाणून घेत नाही, त्याचं ज्ञान घेत नाही.
हो, एक्झाम ओरिएंटेड. हं.
पाठ करून आपण पेपर पास होण्यापुरतं ते सब्जेक्ट्स आपण घेतो आणि ते पास होतो, पण त्यात जे काही लिहिलं होतं ते आत्मसात करत नाही.
हं.
म्हणून पुढे जाऊन आपल्याला असा प्रश्न पडतो की हे कायदे आपल्याला शाळेतच का नाही शिकवले, ही मूल्य आपल्याला शाळेतूनच का नाही कळाली, हे असे प्रश्न येतात.
हं.
तर तो रूट कॉज तिथे शाळेतच आहे की आपली जी एज्युकेशन सिस्टम आहे ती पास होण्यापुरती आपल्याला मोटिवेट करते, पण ज्ञानार्जन करण्यासाठी नाही.
हं. हं.
असा प्रॉब्लेम आहे.
आणि ॲज अ स्टुडंट आपणही पाठवण्यापुरतंच पाठ करतो, एक्झाममध्ये लिहितो, that's it.
हो. Works both ways.
<chuckles>
आणि पुढे जाऊन देखील जरी आपल्याला वाटलं की आपल्याला कायद्याचं ज्ञान असलं पाहिजे, त्यासाठी पूर्ण LLB करायचीच गरज नसते. जर तुम्हाला पेशा म्हणून कायद्यात उतरायचं तर LLB करा.
हं. हं.
बट तुम्ही जर सामान्य कायद्याचं पुस्तक, आपलं संविधानच घ्या, तुम्ही जर वाचायला बसलात तर ते काही जास्त कॉम्प्लिकेटेड भाषेत नाही, ते साध्या भाषेतच आहे.
हं. साध्या भाषेत आहे.
कुठल्याही नागरिकाला ते सहज कळेल असं आहे. आपले मूलभूत हक्क काय आहेत, आपले मूलभूत कर्तव्य काय, हे आपल्याला कळाले तरी समाजात एक स्टेबिलिटी, एक बॅलन्स येईल.
हं. हं, हं.
थोडंसं ॲडिशन फक्त शुभम, काय आहे की आता नागरिकशास्त्र फक्त 11 मार्काचं राहिलंय.
हं.
<laughs> त्यामुळे
<chuckles> नाही, ते इतिहासाचं प्रमाण फार मोठं वाढलेलं असतं पुस्तकामध्ये आणि नागरिकशास्त्र छोटासा पार्ट असतो त्याच्यामध्ये.
हो, कदाचित ते, हो, त्यामुळे तो भाग आपण वाढवला पाहिजे. म्हणजे आपण अजून एज्युकेशन सिस्टीम जास्त स्ट्रॉंग करू शकतो. आणि तू जे म्हटलास की मुलांमध्ये लहानपणीपासूनच हे व्हॅल्यूज आले पाहिजेत, तर कदाचित आपण 100 मार्काचे 11 मार्क केलेले आहेत, त्याच्यामुळे असं झालं असावं.
<chuckles> <chuckles> निदान पासिंग सुद्धा 35 ला असतं, ते 11च आहे.
हो, नक्कीच.
<chuckles> यानंतर एक ह्युमर क्रिएट करू शकतो असा प्रश्न आहे. म्हणजे सोशल मीडिया मी जेव्हा हँडल करत असतो, अशा बातम्या येतात की पोलिसांनी तुम्हाला अटक केली, तुम्हाला ते मारू शकत नाही, किंवा या लेवलपर्यंत की तुमची जर कोणी झोपमोड केली तरी पण तो गुन्हा आहे, तुम्ही त्याच्यावर केस करू शकता. तर हे टाइमपास न्यूज असतात सोशल मीडियावरती, की याच्यामध्ये काही खरं असतात ते?
नाही, काय आहे की आता आपण भारत सोडला आणि इतर अनेक देश बघितले तर राईट टू स्लीप हा फंडामेंटल राईट कन्सिडर केला जातो.
हं.
एवढंच नाही, right to free internet access किंवा काय म्हणतात ते विदाऊट एनी टेक्निकल ग्लिचेस इंटरनेटचा ॲक्सेस मिळणं हा पण फंडामेंटल राईट आहे. पण आत्ता अजून भारतात आलेलं नाहीये ते.
हं.
आपण right to health, right to clean environment इथपर्यंत आलोय.
हं.
राईट टू स्लीप पण अनेक अनेक जजेसच्या ऑब्झर्वेशन्स मध्ये आहे राईट टू स्लीप, कारण रात्री म्हणजे हे साऊंड, म्युझिक किंवा फटाके वाजवणं लेट नाईट, तर आपण अनेक जजेसच्या ऑब्झर्वेशन्स मध्ये सुप्रीम कोर्टच्या पण आणि हायकोर्टच्या पण त्याच्यामध्ये त्यांनी रेफरन्स त्याचा नक्कीच घेतलेला आहे की right to peaceful sleep is a fundamental right.
हं, हं. हं.
आणि नक्कीच ह्युमरिस्टिक आणि अफवा नाही आहे ती, ते खरं आहे.
<chuckles>
कारण प्रत्येकाला काय म्हणतात ते मानवी दर्जाने आयुष्य जगायचं आहे, त्यामुळे sleep is the most important factor.
Yes.
जसं क्लीन एन्व्हायरमेंट आणि राईट टू हेल्थमध्येच राईट टू स्लीप आहे ॲक्च्युली, त्यामुळे it is considered.
येस.
आणि आता हळूहळू या वेगवेगळ्या जजेसच्या आणि जस्टिसेसच्या ऑब्झर्वेशन मधनं पुढे येत आहे ते.
एक शेवटचा मुद्दा त्यानंतर घेतोय मी. सध्या जुन्नरमध्ये, शिरूरमध्ये, पुण्यामधल्या वाघांचं प्रमाण अतिशय वाढलं होतं. त्यांनी हल्ले केले, काही माणसांची जीवसुद्धा गेली आणि त्यानंतर गावकऱ्यांच्या किंवा परिसरातील सर्व लोकांच्या मागण्या अशा होत्या की वाघांना मारायची परवानगी आम्हाला का नाही आहे किंवा मारायची परवानगी द्या आम्हाला, आमचे जीव जातात ते. तर त्याबद्दल काय कायदा आहे? मारू शकतो की नाही किंवा काय का नाही मारू शकत?
कसं आहे, मारायचा तर कायदा नक्कीच नाहीये. आपल्याकडे वाघ, बिबटे हे सगळे काय म्हणतात ते स्केड्यूल 1 स्पीसीज आहेत, म्हणजे प्रोटेक्टेड एंडेंजर्ड स्पीसीज आहेत. आता त्यांनी आपल्याला मारलं तर आपण त्यांना मारायचं असं काही आपण मगाशी बोललो तसं काही प्रिन्सिपल नाहीये, तसं काही करण्याची गरजही नाहीये. आता आपण जेव्हा म्हणतो की ते आमच्या ह्याच्यात आले, वस्तीमध्ये आले, घरात आले, तर कदाचित असंही होऊ शकतं की आपण त्यांच्या घरात गेलो असावं.
घरात घुसले.
आता नक्कीच आपण अर्बनायझेशन, इंडस्ट्रियलायझेशन या सगळ्या कॉन्सेप्ट बघितल्या तर आपणच आपले शहरं वाढवलेली आहेत.
आपण त्यांची घरं उद्ध्वस्तच करून टाकली आहेत.
किमान आपण मध्ये आता तेलंगणा, हैदराबादमध्ये पण तो प्रकार झाला जंगल उद्ध्वस्त करण्याचा. त्याच्यामुळे आपणच कदाचित याला कारणीभूत आहोत का असा आपण प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे आणि मग म्हटलं पाहिजे की ते आपल्या घरात आले. आता काय आहे की प्रक्रिया आहेच ना, म्हणजे तुम्ही त्यांना बेशुद्ध करा, तुम्ही त्यांना जंगलात सोडा, असे अनेक उपाययोजना आहेत.
आहेत.
मग त्या उपाययोजना असताना आपण त्यांना मारणं कितपत बरोबर आहे, नंबर 1. दुसरं असं आहे की अनेक स्पीसीज आता एंडेंजर्ड होत चालल्या आहेत, तर आपण स्केड्यूल 1 स्पीसीजला स्केड्यूल 2 करून टाकायचं आणि मारण्याची परवानगी द्यायची असंही नाही होऊ शकत. त्यामुळे हा जो ह्युमन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट आहे, इथे नाही चंद्रपूरमध्ये पण आहे हा कॉन्फ्लिक्ट, त्याच्यामुळे तिथूनही बिबटे वाघ जंगलातून बाहेर पडतात, वस्तीमध्ये घुसतात असं आहे. तिथे जसा हा कॉन्फ्लिक्ट आहे तसा आता पुण्यात पण हा कॉन्फ्लिक्ट आहे. तर आपण तो कॉन्फ्लिक्ट समजून घ्यायला पाहिजे आणि तशा उपाययोजना करायला पाहिजे.
एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी एक मागणी मांडली होती की बिबट्यांची नसबंदी करा, किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांनी सुद्धा एक मागणी मांडली की शेड्यूल 2 मध्ये बिबट्याला टाका. तर शेड्यूल 1 आणि शेड्यूल 2 या काय कन्सेप्ट आहे? कुठले प्राणी कुठे कशात असतात?
तर स्केड्यूल 1 स्पीसीज हे एंडेंजर्ड स्पीसीज असतात, प्रोटेक्टेड स्पीसीज असतात, तुम्ही त्यांना मारू शकत नाही. स्केड्यूल 2 स्पीसीज जे असतात त्यांना तुम्ही मारू शकता, ते खरं तर शिकार अलाउडच नाहीये, पण त्यांना मारण्याचं म्हणजे government can take that action, forest department can take that action. तर तसं करणं नक्कीच योग्य नाहीये, म्हणजे ती मागणीच बरोबर नाहीये. आणि दुसरं म्हणजे आपण जर त्यांचं नसबंदी करून त्यांची संख्या कमी करण्यापेक्षा आपण त्यांना एक प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंटमध्ये सोडून देणं जास्त बरोबर आहे. तर आपल्याकडे अनेक जंगल आहेतच आहेत. आपण प्रोटेक्टेड आणि रिझर्व्ह फॉरेस्ट आपल्याकडे आहेत, चंद्रपूरमध्ये पण आहे. त्यामुळे अनेक अभयारण्य आहेत ज्याच्यामध्ये आपण त्यांना ठेवू शकतो आणि त्यांची काळजी घेऊ शकतो. त्यामुळे अगदीच मोठं असं पाऊल की त्यांना शेड्यूल 2 स्पीसीज करूया किंवा अगदीच नसबंदी करून टाकूया, तर that is not a appropriate solution.
आणि हे कशाच्या बेसवरती ठरवतात शेड्यूल 1 आणि शेड्यूल 2? म्हणजे उदाहरणार्थ कुठले प्राणी?
आता इथे पुरंदर मध्ये आहे ग्रे वुल्फ. आता हे सगळे स्पीसीज आहेत ना, यांचं हे संपत आलेलं आहे, म्हणजे एंडेंजर्ड, हा दुर्मिळ आहेत, एंडेंजर्ड म्हणतो आपण त्यांना, प्रोटेक्टेड स्पीसीज आहेत.
दुर्मिळ. दुर्मिळ आहेत. हां.
कारण उद्या हे कमी झाले तर म्हणजे पूर्ण संख्या जसं डायनासोर जसे कमी, नक्कीच, तर त्यामुळे त्यांची संख्या ऑलरेडी कमी आहे, म्हणून ते प्रोटेक्टेड आहेत, त्यांना तुम्ही मारू शकत नाही.
म्हणजे डायनोसॉर सारखे त्यांची हां. खूप खूप धन्यवाद मॅडम. आजच्या या मुलाखतीमधून तुम्ही आणि सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं. खरं तर माझ्या मनात खूप सारे सर्वसामान्य म्हणून एक प्रश्न होते, अगदी झोपेपासनं ते मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत खूप सारे प्रश्न होते, पण तुम्ही खूप छान अवेअरनेस केला आणि या मुलाखतीमध्ये आमच्याकडून तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे मॅडम, तुमच्यासाठी हा UmalatyaKalya काव्यसंग्रह आहे सर.
Thank you.
Thank you.
हा 11 दृष्टीबाधित विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन लिहिलेला काव्यसंग्रह आहे. याच्यामध्ये सर्व मराठी कविता आहेत, तर तुम्ही तो नक्की वाचा.
Yes,
आणि तुम्ही दोघांनी आम्हाला खूप छान वेळ दिला आणि खूप छान कॉपरेट केलं, त्यासाठी खूप मनापासून धन्यवाद.
thank you Shubham.